Trial, I'm tired.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मी सोनिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या छान खास अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला तर माहिती आहे की आपला जो चॅनल आहे हा ह्या चॅनलवरती डेली vlog नसतात, तर काही स्पेशल गोष्टी असतील ज्या मला तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करायच्या असतील तर ते मी vlog थ्रू शेअर करत असते आणि वेळ मिळतो ना मी तसं vlog शूट करते. पण तसंच आता काहीसं खास कारण आहे की आम्ही आता ना कुठेतरी खूप सुंदर ठिकाणी जाणार आहोत आणि त्या ते व्हिडिओज तुम्हाला पाहायला नक्कीच मिळणार आहेत. पण मी कुठे जाणार आहे हे मी आत्ताच डिस्क्लोज नाही करत, तर ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये कळेलच मी कुठे जाणार आहे. तर ती खूप सुंदर अशी जागा आहे आणि जिथे जाण्यासाठी प्रत्येक मुलीला खूप आवड आवडतं, म्हणजे प्रत्येक मुलीची dream place म्हणू शकता तुम्ही. तर तसंच माझी देखील आहे आणि बऱ्याच वर्षांपासून म्हणजे माझं एक स्वप्न होतं की मला तिथे जायचंच आहे आणि फायनली तो क्षण आलेला आहे की जिथे आम्ही जाणार आहोत. आणि फार आधीपासूनच म्हणजे आम्ही प्लॅन केलेला की आम्हाला जायचं होतं, पण मायरा लहान असल्यामुळे आम्ही तो प्लॅन करू शकत नव्हतो, कारण की अशा सुंदर ठिकाणी आपण किंवा दुसऱ्या कंट्रीमध्ये जेव्हा जातो तर आपण वन टाईम आपली व्हिजिट असते, म्हणजे आपण एकदाच जातो, सतत आपलं जाणं नसतं. तर त्यामुळे असं होतं की त्यावेळेस मायरा लहान असल्यामुळे आम्ही दोघेच एन्जॉय करू शकलो असतो, मायराने एन्जॉय केला नसता. आणि आम्हाला तसं नको होतं की म्हणजे तिला तिने पण आमच्यासोबत तितकाच एन्जॉय करावा असं आमचं होतं. म्हणून मग आम्ही आत्ता असा प्लॅन केला की आपण तिघेही जाऊ आणि आता मायराला कळतंय, त्यामुळे तिला त्या गोष्टींचा ती देखील आनंद घेऊ शकते. तर असं एकंदरीत आहे. आणि दुसरी गोष्ट, आणि तिथून आल्यानंतर आम्हाला पुन्हा तिची birthday पार्टी पण आहे. तर हे सगळं काही ना एकदम आलेलं आहे, म्हणजे मिळून आलं आहे. आणि आम्ही प्लॅन पण तसंच मायराच्या birthday असं बघूनच आम्ही केलेला आहे प्लॅन. पण तिची birthday पार्टी पण आम्ही आल्यानंतर असणार आहे. पण कसं झालं ना की हॉलमध्ये असणार तर हॉल मग जे काही प्रिपरेशन म्हणजे जे बी birthday रिटर्न गिफ्ट्स वगैरे असतील तर ते मी आधीच घेऊन ठेवले आहेत आणि गिफ्ट रॅप वगैरे करून ठेवले आहेत, म्हणजे मी आल्यानंतर मला पुन्हा जास्त लोड नाही होणार. आणि तिच्या birthdayची पण मी आधी थोडीफार तयारी करून ठेवलेली आहे पूर्ण, म्हणजे आल्यानंतर मला जास्त घाई नको व्हायला. तर आता आमची सध्या पॅकिंग सुरू आहे. पॅकिंग पण पूर्ण नाही झाली कारण मायराची स्कूल पण होती आणि मध्येच आता आम्ही तिची तीन दिवस सुट्टी घेतलेली आहे आणि सुट्टी घेऊन मग आम्ही जात आहोत. तर असं एकंदरीत आहे. तर चला आता पॅकिंग वगैरे सुरू आहे. रात्री मध्यरात्री निघायचं आहे. रात्री तीन साडेतीनला घर घर सोडायचं आहे आम्हाला आणि कारण तिथून सहाची फ्लाईट आहे आणि डोमेस्टिकच आहे फ्लाईट, त्यामुळे मग कसं आहे ना की दोन तास आधी गेलं तरी एनफ आहे. तर बघूया चार साडेचारपर्यंत तरी ॲटलिस्ट आम्हाला तिथे पोचावं लागणार आहे एअरपोर्टवरती. आणि आपल्याला कसं काय मॅनेज करायचं आहे. तर चला आता बाकीची जी राहिलेली कामं आहेत ती मी करून घेते आणि तुमच्यासोबत देखील ते शेअर करते. चला, इथे पॅकिंग सुरू आहे आणि अजून पॅक झालेलं नाही आहे पण. आणि इथे पाहताय मायरा मायरा marathon ला गेलेली आज. आज marathon होती लहान मुलांची, तर मायरा जाऊन आली आहे आणि मायराला मेडल पण मिळालं आहे. मायरा दाखव मेडल.
Um, wait.
मजा आली का गं?
हां.
सो त्यांचं आज इथे ना लहान मुलांचं marathon होतं आणि दीड किलोमीटर त्यांना धावायचं होतं आणि तिचे क्लासमेट्स पण खूप सारे आलेले, त्यामुळे तिला मजा आली आणि पहिलंच होतं तिचं की म्हणजे ती आज marathon मध्ये पार्टिसिपेट केला तिने, पण छान होता तिचा एक्सपिरियन्स. झाला. आता मी बाकीची कामं आवरून घेते. आणि आत्ता आम्ही निघालेलो आहोत माझ्या मैत्रिणीच्या मुलाच्या birthday साठी. तर तुम्हाला तर सर्वांना माहिती आहे की आमचा ग्रुप आहे खूप छान असा आणि ग्रुपमधलीच मैत्रीण आहे, तर तिच्या मुलाचा पण birthday आहे. तर थोडा वेळ का होईना पण मला जाऊन यावं लागणार आहे. तर थोड्या वेळासाठी आम्ही आता निघालोत आणि जाऊन पटकन येणार आहोत. आणि मग काय बाकीची जी काही कामं असेल, कारण की जसं की मी तुम्हाला म्हटलं आपल्याला रात्री मध्यरात्री निघायचं आहे. साडेतीन वाजेपर्यंत तरी आपल्याला घर सोडायचं आहे, साडेतीन पावणे चारपर्यंत, की आपण साडेचारपर्यंत तरी ॲटलिस्ट इथे पोहोचू एअरपोर्टवरती, असा एक अंदाज लावला आहे. तर बघूया आता कसं काय होतं आहे ते. तर चला ते आपण birthday पार्टीला जाऊ, तिथे तो थोडा वेळ आपण छान एन्जॉय करूया आणि मग पुढचं बघू. चला. Say it again.
सो आत्ताच ना birthday पार्टीवरून आलोत आणि निघायचं तर लवकरच होतं, पण थोडा वेळ झाला कारण सगळे आलेले तिथे आणि त्यामुळे कसं थोडे गेम्स वगैरे होते, तर गेम्स वगैरे खेळलोत आणि त्यामुळे थोडा वेळ झाला. तर आता आलोत घरी आणि आता थोड्या वेळाने आम्हाला म्हणजे आता एक दोन तीन तासांनी पुन्हा निघायचं आहे, जसं की मी तुम्हाला म्हटलं. तर चला आता मी काय करते ना, थोडा रेस्ट करते आणि मग मी तुम्हाला आता निघतानाच बोलते तुमच्याशी. हो ना मायू?
हा.
सो फायनली आम्ही निघालोत आणि आता खूप लेट झालं आहे, त्यामुळे आता मी आधी निघते कारण आपली बस आहे इथून आणि ते वेळेत आहे, तर आपल्याला आता पाच मिनिटात पोहोचायचं आहे बस स्टॉपवरती. बस स्टॉप जवळच आहे, तर चला पळूया आपण.
Baba, we gifted this, na?
So आता आम्ही बस स्टॉपवरती येऊन थांबलोत आणि तुम्ही पाहताय पूर्ण अंधार आहे कारण सकाळचे चार वाजलेत. तर आता बघूया, तर बस येईल आणि मग आपण बस स्टॉप बस बसने जाऊ आपण एअरपोर्टवरती. तर चला हा vlog मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा vlog कसा वाटला हे मला नक्कीच कॉमेंटद्वारे सांगा आणि आता नेक्स्ट vlog जो येईल त्यात तुम्हाला मी सांगेन आम्ही नेमकं चाललो आहोत कुठे. तर चला video नक्कीच आवर्जून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.